बातमी आहे नगरमधून. नगर जिल्ह्यातील संगमनेर शहरामध्ये हनुमानाचा रथ ओढण्याचा मान महिलांना दिला जातो. स्वतंत्रापूर्वी स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात ब्रिटिशांचा विरोध झुगारून हनुमानाचा रथ महिलांनी ओढला होता. तेव्हापासून ही परंपरा आजही कायम असून हनुमान जयंतीच्या दिवशी अगोदर महिला रथ ओढतात आणि नंतरच मिरवणुकीला सुरुवात होते. हनुमानाचा रथ ओढण्याची अनोखी परंपरा. नेमका महिलांनी ब्रिटिशांशी ब्रिटिशांशी कसा लढा दिला होता आणि काय आहे ही परंपरा याबाबत आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी. पाहूयात.
हनुमान जयंती साजरी होत असताना हनुमान जयंतीचा एक अनोखा उत्सव स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून या अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहरात बघायला मिळतोय. हाच आहे जो रथ जो स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात इंग्रजांनी त्याला बंद केलं होतं आणि त्यावेळेस रणरागिणींनी या ठिकाणी येऊन हा रथ ओढलाय. आणि या या रथाचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो रथ आहे हा जो रथ या ठिकाणी दरवर्षी पोलीस प्रशासना वतीने या ठिकाणी जो झेंडा आहे तो या रथाला लागला जातो आणि त्यानंतर हा रथ मिरवला जातो. आज आज मोठ्या प्रमाणात या या ठिकाणी अनेक जे लोक आहेत ते या या ठिकाणी होत आहेत. हनुमंतरायांची ही जी जयंती आहे, हा जो रथ आहे हा ऐतिहासिक वारसा घेऊन या ठिकाणी या संगमनेर शहरात भरला जातोय. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.